मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ता आणि सागर हे घरी आलेले असतात. तर इंद्रा ही मुक्ताचं स्वागत करत असते आणि सर्वच जण खूपच खुश असतात. तर इंद्रा ही मुक्ताचं ओवाळून तिची दृष्ट काढत असते. तर इकडे सावनी हरल्यामुळे सावनीला मात्र खूपच त्रास होत असतो आणि सावनीने नशा केलेली असते. तर सावनीला सर्व काही प्रकार आठवतो आणि मुक्ताने जे काही तिला बोलली होती ते पण सुद्धा आठवतं आणि ती मनाशीच म्हणत असते, त्या मुक्ताची लायकी तरी आहे का माझ्यासमोर जिंकण्याची. आणि हे सर्व काही प्रकार मात्र आदित्य बघत असतो आणि सावनी खूप सारं काही बडबडत असते आणि सावनी नशेमध्येच बेडवर पडते आणि सर्व काही आदित्य हे बघत असतो. आणि सावनी म्हणत असते आणि सावनी ही सर्व काही बडबडत असते आणि म्हणत असते, त्या मुक्ताने मला हरवलं, तिची लायकी तरी आहे का. तर इकडे मुक्ता सर्वांसाठी चहा नाश्ता घेऊन आली. मुक्ता म्हणत असते, मी चेंज करून येते. तर इंद्रा तिला आडवतच म्हणत असते, खरंच सुनबाई तू खूप छान डान्स केला. आणि इंद्रा हे तिचं कौतुक करून दृष्ट काढत असते. इंद्रा ही मुक्ताला म्हणत असते, माझी खूप इच्छा होती माझ्या सुनेने असा मेकअप करून माझ्यासमोर यावी म्हणून आणि तू आज माझी ती इच्छा पूर्ण केली. तर बापू म्हणत असतात, खरंच सुनबाई तुम्ही आज खूप भारी काम केलं. तर कोमल म्हणत असते, मुक्तावहिनी आज जिंकली म्हणून का? तर बापू म्हणत असतात, अगं नाही. बापू म्हणत असतात, अगं ते तर आहेच, पण तू इंद्राला खुश केलं त्यामुळे, कारण इंद्राला खुश करणं कुणालाही जमत नाही आणि ते खूपच अवघड आहे, असे बापू इंद्राला म्हणत असतात. आणि ते बापूचं बोलणं ऐकून सर्वजण हसत असतात आणि सर्वजण मुक्तावर खूपच खुश असतात. तर पुरूसुद्धा मुक्ताचं कौतुक करतो आणि म्हणत असतो, खरंच मुक्ता तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर माधवी म्हणत असते, बघ पुरू, मी तुला म्हटलं होतं ना, कारण आपल्या मुक्ताने एकदा कॉलेजमध्ये डान्स केला होता. तर पुरू म्हणत असतो, हो ना, मला आठवतं आणि मुक्ताने आजही तो तसाच डान्स केलाय. तर मुक्ता खूपच लाजून खाली बघ. तर सागर मुक्ताला विचारत असतो, पण तुम्हाला कसं वाटतं? तर मुक्ता म्हणत असते, तर मुक्ता ही स्वतःचं कौतुक न करता म्हणत असते, मम्मी, बापू, आई, बाबा आणि तुम्ही आणि माझी सईमाऊ यांच्या सपोर्टशिवाय मला हे करणं शक्यच नव्हतं. आणि मुक्ता सर्वांचेच आभार मानत असते. तर इंद्रा म्हणत असते, खरंच सुनबाई तुझा डान्स बघून मला तर काय करावं काही सुचत नव्हतं. मला जर शिट्टी वाजवता आली असती ना तर मी शिट्टीच वाजवली असती. आणि इंद्रा ही शिट्टी वाजवून दाखवते, तर पण मात्र इंद्राला शिट्टी वाजवता येत नाही. तर सर्वच जण इंद्रावर हसत असतात. तर मुक्ताही खूपच खुश असल्यामुळे सागर मात्र मुक्ताकडे प्रेमानेच बघत असतो आणि सर्वच जण खूपच खुश असतात. तर इकडे सावनी मात्र नशा करून खूपच बडबडत असते आणि म्हणत असते आणि आदित्यला सांगत असते, बघ ना आधी बाळा, तुझ्या डॅडने आणि त्या नवीन तुझ्या मम्माने माझी कशी अवस्था केली ते. आणि ती नशेतच खूप सारं काही बडबडत असते आणि तशीच ती झोपी जाते. तर आदित्य हा खूपच नाराज होतो आणि आदित्य रडत असतो. आदित्यला खूप वाईट वाटलेलं असतं. तर आदित्य हा सावनीची चप्पल काढून बाजूला ठेवतो व आदित्यच्या मनामध्ये सागरविषयी आणि मुक्ताविषयी राग निर्माण झालेला असतो. तर दुसऱ्या दिवशी इकडे ऑफिसमध्ये मात्र सागर हा सावनीचा फोटो काढून मुक्ताचा फोटो लावत असतो आणि तेवढ्यातच तिथे सावनी येते आणि सावनी हे सर्व काही बघून तिला खूपच राग येतो आणि तिथला सर्व स्टाफ हे सागरचं आणि मुक्ताचं कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, खरंच साहेबांचं लग्न झालं आणि सरांचं लग्न झालं आणि तेव्हापासून सर किती बदललेत. हे सर्व काही सावनी ऐकत असते आणि सावनीला मात्र खूपच चीड आलेली असते. तर सावनी ही सागरजवळ जाते आणि म्हणत असते, तू कितीही तिच्याकडे बघितलं, तिच्या फोटोकडे बघितलं आणि तू कितीही बघितलं तरी ती तशीच दिसणार आहे, कोणत्याच अँगलने मॉडर्न दिसणार नाही. तर आणि सागर सावनीला म्हणत असतो, काल याच मुक्ताने ती स्पर्धा जिंकली. तर सावनी म्हणत असते की एका स्पर्धेने काय तिने आयुष्य जिंकलेलं नाही आहे. तर सागर म्हणत असतो, आयुष्य ही एक स्पर्धाच आहे आणि त्या स्पर्धेमध्ये तू हरलीस. हे बघून सावनीला मात्र खूपच चीड येते. तर तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ताचं स्वागत करण्यासाठी सर्वजण खूप तयार होतात आणि मुक्ताचं स्वागत हे फुलाच्या पाकळ्याने करत असतात. तर आणि सर्व स्टाफ हा मुक्ताचं आणि सागरचं कौतुक करत असतो. ते बघून मात्र सावनीचा खूपच जळफळाट होत असतो. तर मिहीरसुद्धा सागर आणि मुक्ताचे फोटो काढत असतो आणि इकडे सावनी मात्र खूपच चिडलेली असते. तर सागर हा मुक्ताला मुक्ताच्या फोटोसमोर घेऊन येतो. ते बघून मुक्ता खूपच खुश होते. तर सावनी म्हणत असते, कॉंग्रॅच्युलेशन्स मुक्ता. तर मुक्ता ही मागं बघते. तर सावनी म्हणत असते, खरंच माणसाजवळ किती जरी पैसा असला ना तर तो कुठं खर्च करायचा हेच कळत नाही, तर त्याला काय फायदा. आणि फुलाच्या पाकळ्याने स्वागत तर तुझा पिऊनसुद्धा करू शकतो, असं सावनी सागरला टोमणा देतच बोलत असते. आणि सावनी म्हणत असते, मी काही शिल्लक कारणावरून हर्षवर चिडले होते, तर त्याने मला 15 लाखाचा हार नेकलेस हा गिफ्ट म्हणून दिला. तर तुला प्रेम कसं करायचं हे तू हर्ष कडून शिक, असं सावनी सागरला म्हणत असते. तर सागर मुक्ताला म्हणत असतो, चला आपण आत्ताच्या आत्ता 20 लाखाचा हार आणू. मुक्ता ही सागरला अडवतच म्हणत असते, थांबा, महागड्या वस्तू देऊन प्रेम व्यक्त करता येत नसतं. आज जे काही तुम्ही माझ्यासाठी केलं ते खरंच किती गोड होतं आणि गेल्या काही दिवसांपासून तुम्ही जे माझ्यासाठी करत आहात ते पण किती गोड आहे. तुम्ही माझ्यासाठी पुरणपोळी बनवली आणि तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलात हेच माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणतच सागर हा मुक्ताकडे प्रेमाने बघतो आणि मुक्ताचा हातात हात घेत म्हणत असतो, खरंच खरंच मला तुमच्यासारखी बायको मिळाली, मी खूप नशीबवान आहे. हे ऐकून सावनीचा मात्र खूपच जळफळाट होत असतो. तर सागर आणि मुक्ता हे दोघे जणे तिथून जात असताना सावनी मात्र मुक्ताचं ब्लाऊज फाडते व सागर हा मुक्तावर खूप जोरात ओरड आणि मुक्ताकडे बघून सर्व स्टाफ हा खाली बघत असतो. तर सागर हा स्वतःचं ब्लेजर काढून मुक्ताच्या खांद्यावरती ठेवतो. तर ते बघून मुक्ता मात्र खूपच खुश होते आणि मुक्ता म्हणत असते, बघितलं का सावनी, नवऱ्याचा खांद्यावरती हात असला ना तर कोणतंही संकट आलं तरी ती स्त्री त्या संकटावर मात करू शकते, पण ते तुम्हाला कसं कळणार, असं मुक्ता ही सावनीला म्हणत असते. ते ऐकून सावनी मात्र पुन्हा खूपच चिडते. आणि इकडे सागर आणि मुक्ता हे घरी जायला निघलेले असतात आणि सागर हा मुक्ताला thank you म्हणत असतो. तर मुक्ता म्हणत असते, तुम्ही मला कधी सॉरी आणि thank you म्हणायचं थांबणार आहात? तर सागर आणि मुक्ता हे बोलत असताना एक छोटा मुलगा तिथे बॉल खेळत आलेला असतो आणि तो सागरला बॉल लागतो. तर तो मुलगा म्हणत असते, सॉरी लागलं का? तर त्याचे वडीलसुद्धा पाठोपाठच येतात. तर त्या मुलाला आणि त्या वडिलांना बघून सागरला आदित्य आणि त्याचे काही क्षण आठवतात व तो तिथून तसाच निघून जातो. मुक्ताला कळालेलं असतं की सागरला आदित्यची आठवण येत आहे म्हणून. तर मुक्ता त्या दोघांना एकत्रित आणण्यासाठी काहीतरी प्लॅन करत असते. इकडे रात्रीच्या वेळी मुक्ता ही सागरला झोपण्याची वाट बघत असते. सागर हा झोपल्याच्या नंतर तर सागर झोपल्याच्या नंतर मुक्ता ही उठते आणि हळूच कपाटामध्ये आदित्यचा अल्बम बघत असते. फायनली तिला तो अल्बम सापडतो आणि ती म्हणत असते, हा उद्या मी क्लिनिकला जाताना आईजवळ देणार, आईला याची काउन्सिलिंगसाठी मदत होईल. आणि मुक्ता ही सागरला प्रॉमिस करत असते, खरंच सागर मी तुम्हाला प्रॉमिस करते, आदित्य तुमच्याकडे नक्की येईल आणि त्याच्या मनामधला राग तुमच्याविषयी नक्कीच कमी होईल. तर इकडे सकाळी आदित्य हा माधवीकडे आलेला असतो. तर ते सर्व काही फोटो माधवीने लावलेले असतात. ते सर्व काही फोटो आदित्य बघत असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी तर इकडे हर्षने एक प्लॅन केलेला असतो. त्याने पेपरच्या खाली एक पेपर ठेवलेला असतो आणि त्यामध्ये सर्व काही प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टीचे पेपर त्याने खालच्या बाजूला ठेवलेले असतात व तो सावनीला सांगत असतो की या दोन्ही पेपरवर सागरची तू सही आण. तर सावनी ही पेपरवर साईन घेण्यासाठी सागरच्या ऑफिसमध्ये जाते व तिथे सागर नसल्यामुळे सावनी ही ते पेपर तिथेच लपवून ठेवते. तर पेपर लपवून ठेवताना तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागरने बघितलं का काय हे, तर सावनीला वाटत असतं सागरने हे सर्व काही बघितले. हे बघून सावनी खूपच घाबरते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर लगेच शेअर करा.